निवडणुका म्हटल्या तर निवडणुका कोणत्याही असो, निवडणुकाच्या अगोदर काय होतंय, निवडणुकानंतर काय होतंय हे पण पाहणं खूप महत्त्वाचं असतं. कारण बघा, निवडणुकापुरत्या कोणी काही विशिष्ट अशा भूमिका घेतात आणि त्या भूमिका त्यांच्या निवडणुकीनंतर ह्या उघड्या पडतात. आता अजून उघडं पडायचं भरपूर बाकी आहे, कारण ह्या निवडणुकीसाठी खूप दिवसापासून काहीतरी शिजतंय, याचा वास येत होता, पण तो वास पूर्णपणे ओपन होणार आहे ते आजपासून. हे नेमकं कुठल्याही गोष्टी असो, सामाजिक असो किंवा राजकीय असो, सगळ्याचा गुलदस्ता जो आहे, सगळ्या जे काही गोष्टी पडदे आडून चालू होत्या याचा वास यायला लागला आता. बघा, मी ह्या विधानसभेच्या निवडणुकीविषयी बोलतो. हे निवडणूक फक्त एका विशिष्ट पक्षाची नव्हती, विचारसरणीची नव्हती. ही निवडणूक शेवटी शेवटी धर्मावरती, आपल्या जी आपलं अस्तित्व आहे त्यावरती येऊन ठेपली होती. एखाद्या वस्तूचा, गोष्टीचा एक प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या दृष्टिकोनातून विचार करतो. कुणाला हिंदुत्व हिरवं आवडतं, कुणाला हिंदुत्व भगवं आवडतं, कुणाला हिंदुत्व आवडतं ते पण फक्त सणापुरतं. दिवाळी आली, पाडवा आला, कुठले सण आले तेव्हा हिंदुत्व आठवायचं आणि बाकीचे दिवस त्याला हिंदुत्वाची जाणीव होत नाही. तो त्यावेळेस फक्त पुरोगामी म्हणून काम करतो. आणि चार पुस्तकं चालले काय, तो दुसऱ्याला ज्ञान पाजायचा प्रयत्न करतो, तो आवाज हेपलायला लागतो. ह्या गोष्टी असतील. मग आता ह्या निवडणुकीच्या माध्यमातून निवडणुकीच्या पूर्वी नेमकं काय घडलं होतं? आम्ही भाजपाचे समर्थक मुळात नाहीतच, आम्ही फक्त हिंदुत्वाचे समर्थक आहोत आणि हिंदुत्व हे भाजप मांडतंय, त्यावरती ठाम राहतंय, त्याम्हणून आम्ही त्याला सपोर्ट करतो. बघा, ज्यावेळेस रामगिरी महाराजावरती जी अवस्था आली होती, अवस्था का आली होती तेव्हा सांगायची गरज तुम्हाला माहिती आहे सर्वांना. पण ज्यावेळेस आपल्या देवी देवतांचे नग्न फोटो हे काढतात, कोणी लाथा मारतं, कोणी त्यावरती थांबतात जाऊन, त्यावेळेस आपण शांत राहतो. या पूर्वीची गोष्ट, देवळं पाडतात, त्यावरती अधिग्रहण होतं, तरीही आपण शांत राहतो, काही बोलत नाही. कारण आपण बोललं तर काय, आम्ही लोकं बोलतो, काय आवाज उठवतो तर आम्हाला ते अंधभक्त म्हणतात. म्हणू द्या, आम्ही अंधभक्त आहोत, आम्हाला अभिमान आहे गोष्टीचा. पण बघा, एक घटना घडली होती रामगिरी महाराजाची, आणि त्या वर्षी शिंदे साहेब बोलले होते की रामगिरी महाराजाच्या केसात धक्का लागू देणार नाही, तर मी आहे, तो वाघ आहे, तरी करून दाखवलं. पण मग अशा लोकांच्या पाठीमागं आपण का नाही उभं राहायचं? त्यामुळं आम्ही त्यांना समर्थन हे पूर्णपणे केलं होतं. आता ह्या विधानसभेच्या माध्यमातून एक गोष्ट समोर येते, त्यांचा उलगडा झाला की 2 दिवसापूर्वी, उद्या इलेक्शन आहे, निवडणूक आहेत, त्याच्या अगोदर ह्या गोष्टी पुढे आल्या. आता त्या गोष्टी कुठल्या आहेत बघा. त्यापूर्वी तुम्हाला मी हे गोष्ट सांगू इच्छितो, कारण पहिलं तुम्ही ह्या गोष्टी क्लिअर करून घ्या आणि पुन्हा आपल्या पुढली गोष्ट बघायची घडलं काय. बघा, आता विषय येतो मराठा आरक्षणाचा.
त्यावेळेस प्रथमतः तुम्ही फक्त एक गोष्ट ध्यानामध्ये ठेवा की महाविकास आघाडीनं फक्त मराठ्यांच्या बाजूनं फक्त आत्तापर्यंत एक वेळेस निर्णय घेतला होता 2014मध्ये, आणि ते राणे समितीनं अहवाल दिला, त्यातून मराठ्यांना आरक्षण मिळालं होतं. ते आरक्षण टिकलं नाही ह्या गोष्ट भाग वेगळा आहे, पण त्यांनी फक्त एक वेळेस प्रयत्न केला, फक्त एक वेळेस, आणि त्यावेळेसचे मुख्यमंत्री होते पृथ्वीराज चव्हाण, त्यावेळेस हा प्रयत्न झाला. पण त्यानंतर बघा <clears throat> 2014पासून ते आत्तापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठ्यासाठी भाजप म्हणजेच महायुतीनं त्यावेळेस शिवसेना आणि सोबतच भाजपची युती होती, त्यावेळेस सारथीसारख्या योजना आणल्या. सारथी, त्यानंतर मराठ्यांना 10% आरक्षण दिलं, भले ते टिकलं नाही पण दिलं होतं. नंतर मराठ्याला EWS हा पर्याय त्यांनी करून दिला खुला, EWS, त्यामधून मराठी आपली सवलत घेत होते. त्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, असे बऱ्याचसे भरपूर असे योजना आहेत, त्यामध्ये पहिला रेफरन्स हा मराठ्यांना होता. आणि त्यांनी जे केलेलं आहे म्हणजे महाविकास आघाडीपेक्षा कितीतरी चांगलं काम आणि जास्ती कामं मराठ्यासाठी त्यांनी केलेलं आहे. ही गोष्ट नाकारू शकत नाही, तर हे आपल्याला माहितीच नाही गोष्टी ह्या, आपण याचा लाभ घेत नाही, हा आपला विषय, हा आपला प्रॉब्लेम आहे हा बघा. आणि फक्त एखाद्या वेळेस फक्त एखादा पक्ष तुम्हाला आरक्षण देतो आणि परत ते टिकतही नाही, आपण त्यांच्यासोबत जाऊन का बसावं असं आपल्याला तेव्हा वाटलं होतं त्यावेळेस तुम्हाला. जर तुमच्या पुढे हे दोन्ही गोष्टी तुमच्यासमोर आलेल्या असतील, आघाडीच्या आणि भाजपच्याही, त्यावेळेस तुम्हाला हे कळलं नाही का आपण आपल्यासाठी हा व्यक्ती किंवा हा जो घटक आहे, अलायन्स आहे, हे चांगलं नाही. मग एवढं सगळं काही होत असताना, एवढा सगळा गेम प्लॅन होत असताना अशामध्येच मनोज जरांगे यांनी लोकांना भावनिक करून टाकलं त्या काळामध्ये. मग एवढं काही उघड असताना, एवढं क्लिअर असताना मग जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली होती, त्यांची भूमिका होती ती म्हणजे महाविकास आघाडीला पाठिंबा. हे पाठीमागं उघड झालं होतं आणि ते आत्तासुद्धा बाहेर पडत आहे, उघडत आहे, सगळं काही राज काय आहे ते. मला प्रश्न फक्त एवढाच आहे, माझा प्रश्न हा मराठ्यांना आहे, ज्यांनी आपल्याला दिलं, आपल्या शिवरायांनी हिंदुत्व जसं अबाधित ठेवलं तेच कार्य पुढे हे पार्टी करत आहे. आणि जे आपलं जे अस्तित्व आहे मराठ्यांचं ते पण यांच्यामुळे काहीतरी म्हणता येईल आपल्याला ते आहे, शक्यता नाकारता येत नाही. कारण वक्फला पाठिंबा भाजप देत नाही, मुसलमानाच्या ज्या नाकाम ज्या हरकती आहेत ते सफल ते होऊ देत नाही. शिवरायांना पूर्णपणे मानणारा पक्ष आहे, विचारांनाही आणि त्यांनाही. मग अशा वेळेस आपण त्यांना साथ का द्यायची नाही? आरक्षण हा मुद्दा वेगळा झाला, आतापर्यंत जिले त्यांनी दिलेलं आहे आपल्याला. मग यावेळेस फक्त प्रश्न असा येतो, शिंदे साहेब ह्या सर्व गोष्टीला बांधील होते, ते सांगतसुद्धा होते मराठ्यांना कसं त्यांचं टिकवायचं आरक्षण तेही सांगायचे. सगळ्या गोष्टी सुरळीत चालू असताना मग आपण यावेळेस महाविकास आघाडीला मतदान द्यावं, युतीला पाडावं असा विचार कसा काय आला? कारण sharad pawar असतील, त्यानंतर उद्धव ठाकरे असतील किंवा नाना पटोले असतील, ह्या तिघांमधील एकाही नेत्यानं असं बोललं नाही किंवा एकाही पार्टीनं असं बोललं नाही की मराठ्यांना आरक्षण हे ओबीसीतून द्या किंवा जरांगे तुम्ही हे मागणी पूर्ण कराच, एकानंही बोललं नाही. मग एकानंही या विषयावरती बोललं नाही, एकानंही यावरती सांगितलं नाही की आरक्षण मराठ्यांना द्यायचं कसं. मग एवढं असताना यांची एवढी हमी का वाटते, ह्या लोकांची एवढी जी हमी आहे का वाटते? तुम्हाला मी काय बोलतो माहिती आहे का? एवढं काय बोलतो मला बोलतोय मी काय बोलतोय? कारण खुद्द पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री मामू यांनी सांगितलेलं आहे काल की मला जरांगे पाटलांनी फोन केला होता, त्यांनी मला सांगितलं की आपल्या दोघांना आता सोबत लढायचं आहे आरक्षणासाठी, आपण दोघं सोबत काम करू. आणि त्यांनी अभिनंदन केलेलं आहे. आता अभिनंदन का आहे, कधी कशाबद्दल आहे तुम्हाला कळलंच. आणि खास करून त्यामध्ये झालं होतं की त्या ठिकाणातून 4 अपक्ष फॉर्म हे पडले होते विधानसभेला, पण त्या चारही लोकांनी आपले फॉर्म काढून घेतले जरांगेंच्या आदेशानं पृथ्वीराज चव्हाण निवडणूक जिंकवण्यासाठी, असं ते खुद्द म्हणतात. तुम्ही त्याचा एक व्हिडिओ बघून घ्या.
शेवटचा प्रश्न बाबा की मनोज जरांगे पाटील यांचा कराड दक्षिणमध्ये पाठिंबा कुणाला, यावरून आरोप प्रत्यारोप सध्या होत आहे.
की मी काही दिवसापूर्वी, महिना दीड महिन्यापूर्वी मनोज जरांगेंना मी त्यांच्या घरी जाऊन भेटलो होतो. आमची खूप चांगली चर्चा झाली. मराठा समाजाकरता त्यांनी जे काम केलेलं आहे त्याला तोड नाही आहे. त्यांनीही मला पहिल्यांदा विधानसभेत आरक्षण मराठा समाज दिल्याबद्दल मी चर्चा केली, धन्यवाद दिले. पण या वादात न पडता 4 उमेदवारांनी सकल मराठा मोर्चाच्या वतीनं, अपक्ष म्हणून पण वतीनं अर्ज भरले होते. त्यांनी जरांगे पाटला ते भेटले आणि त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी तो अर्ज परत घेतले आणि पत्रकार परिषदेतून मला पाठिंबा दिला, हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे या वादात मला पडायचं नाही आहे. पण एकच माहिती सांगतो की आज दुपारी 3:30च्या सुमारास मला स्वतः मनोज जरांगे पाटील एकच माहिती सांगतो की आज दुपारी 3:30च्या सुमारास मला स्वतः मनोज जरांगे पाटलाचा फोन आला. त्यांनी मला शुभेच्छा दिल्या आणि पुढच्या कालखंडामध्ये आपण एकत्र काम करूया, आपल्याला खूप काम करायचं मराठा आरक्षणाकरता. आणि मी पहिल्यांदा मुख्यमंत्री असताना 2014मध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, ते त्याची त्यांनी आठवण काढली आणि आपल्याला हा लढा एकत्रपणे द्यायचा आहे, मराठा समाजाकरता काम करायचं आहे अशा भावना व्यक्त केलं. मी त्यांच्या शुभेच्छाबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त केले. याच्या पलीकडे मला जाऊन काही राजकारणात पडायचं नाही आहे. त्यांना काही निर्णय घ्यायचा असेल ते सक्षम आहेत निर्णय करतात, पण व्यक्तिगत रीतीने.
तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तुम्हाला कळलं असेल की कशाप्रकारे यावेळेस काँग्रेसला सपोर्ट झाला इनडायरेक्टली. बघा, विषय कुठला येतो माहिती आहे का, राहून राहून विषय तोच येतो. कारण मराठा आतापर्यंत हिंदू रक्षक म्हणून मिरवलेला आहे आणि हिंदूंचं संरक्षणासाठी रक्षणासाठी आतापर्यंत मराठा हा 100% शिवरायांच्या पावलावर पाऊल टाकून चाललेला आहे. हे तुम्ही गोष्टी नाकारू शकत नाही. तुम्ही नाकारा, पण आपण आपला इतिहास तर बदलू शकत नाही. जो आपला इतिहास मिळालेला वारशानं, तो इतिहास जोपासायचा चान्स हा मराठ्यांना होता आणि ते काही शिक्षित मराठे आहेत त्यांनी तो केला आहे. या विधानसभेला जो शिक्षित मराठा आहे तो सर्व बाजू जाणतो, तो सर्वत्र बाजू माहिती आहेत आपल्या इतिहासामधल्याही आणि पाठीमागच्या राजकारणाच्या सुद्धा. म्हणून त्या लोकांनी, त्या मराठ्यांनी कधीच अशा लोकांना साथ दिली नाही. ते खंबीरपणे पाठीमागं उभा त्यावेळेसही होते, आत्ताही आहेत पाटलाच्या पाठीमागं. विषय तो नाही या ठिकाणी, आरक्षणाचा विषय नाही, कारण स्वतः पाटील बोललेले आहेत, भाजपची येऊ द्या ना काँग्रेसची येऊ द्या, आपल्याला ही लढाई चालू ठेवायची. पण लढाई तर चालू ठेवायची असेल तर ज्याची द्यायची दानत आहे, जो व्यक्ती देऊ शकतो तुम्ही त्यांच्या पाठीमागं उभं राहायला पाहिजे होतं. पण असा रिस्पॉन्स चांगला आलेला आहे, पण तरीही बऱ्यापैकी काही समाजाचे कंटक असतील काही, अशा काही त्यावेळेस थोडासा खोडा घातला होता, पण बऱ्यापैकी मराठे हे पाठीमागं होते युतीच्या. आता या ठिकाणी राहून राहून प्रश्न असा पडतो, जर काँग्रेस आलं तर काँग्रेस यावरती निर्णय घेईल का? हा एक मोठा यक्ष प्रश्न आहे. कारण पाटलाचं म्हणणं आहे ते आले हे आले आपलं काय होणार नाही, आपल्याला निवडून आपल्याला हे आपलं कार्य चालू ठेवायचंच आहे. मग समोरचा व्यक्ती जर द्यायला इच्छुकच नसेल तर तुम्ही किती काही करा, देणारच नाही तो. आता चुकी जर काँग्रेस बसलं तर मराठ्यांनो तुम्ही आरक्षण विसरून जा. तुम्ही कितीही मोर्चा करा, तुम्ही काहीही करा, आरक्षण हे तुम्हाला काँग्रेस कधीच देऊ शकत नाही. हे काळ्या दगडावरची भगवी रेष आहे.
मग आता नशिबानं योगायोगानं जर भाजप आलं, 100% बसलं, तर मग काहीतरी आपलं मराठ्यांचं होऊ शकतं पुढे भविष्यामध्ये. पण भाजप तर नाही बसलं, युती नाही बसली, तर आपला पहिलंच विना झालेला आहे, अजून जास्त होईल. आणि तेही स्वतः आपण आपल्या पायावरती दगड मारलोय याची तुम्हाला जाणीव त्यावेळेस होईल. कारण काँग्रेसचे धोरणं काय आहेत, काँग्रेसचे विचार काय आहेत, काँग्रेस नेमकं चालते कसं, हे तुम्हाला आता कळणार नाही. ज्यावेळेस कळेल ना त्यावेळेस वेळ नसणार आहे. एवढी गोष्ट खरी आहे. तुम्हाला माझ्या व्हिडिओचा आज अर्थ कळणार नाही, तुम्हाला अर्थ लवकरच कळेल, पण त्यावेळेस वेळ आपल्याकडे नसणार आहे. आपल्याकडे वेळ होता कालपर्यंतचा, ज्यांनी सहकार्य केले, ज्यांनी धर्म सर्व गोष्टी बघितल्या आहेत तर चांगलंच आहे. पण जो व्हिडिओ तुम्ही बघितला क्लिप, म्हणजे आपलं पृथ्वीराज चव्हाण, तो बघितला असेल की कुठंतरी पडद्याच्या आडून पाटलाने ही मदत सर्वांना केलेली आहे, काँग्रेसच्या लोकांना, राष्ट्रवादीच्या लोकांना. तुम्हाला गोष्ट नाकारून चालणार नाही, कारण तुम्हाला मी प्रत्येक वेळेस तुम्हाला प्रूफ द्यायचा प्रयत्न केला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा. तुम्हाला आता सांगतो की बाबा ह्यावेळेस पण आपलं कांड असं केलं होतं आणि तुम्हाला जे तुम्ही आता क्लिप बघितलेले आहे हे कुठे एडिटिंग वगैरे काय नाही, जेव्हा रिअल आहे ते न्यूजचे क्लिप आहेत ते, ठीक आहे. असा आपला जी आता कळते मराठ्यांना हळूहळू की अरे खरंच यार आपण खरंच याच्या माध्यमातून फसलो वगैरे. आणि आमच्यामध्ये असं वाटतं की आता इलेक्शन झालं आहे, निवडणुकीनंतर जर महाविकास आघाडी आली तर हे आरक्षण असा लढा चालू राहील, गॅरंटी वाटत नाही. जर युती आली तर हा लढा परत चालू राहील. त्याला कारण हे सामाजिक असो किंवा राजकीय असो. पर शोकांतिका फक्त एवढीच आहे, एखाद्या धर्माविषयी आपण बोललो तर आपण त्या ठिकाणी चुकीचं होतो. एखादा व्यक्ती आपल्या धर्माविषयी बोलला, धर्म कुठलाही असो, तो धर्मासाठी काम करतोय, तो योग्य वाटतो. पण एखाद्या हिंदूनं हिंदूविषयी बोललं तर तो अंधभक्त होतो, याचंच फक्त वाईट वाटतं. विचार करा. उद्या भेटू परत. नमस्कार.